नमस्कार. आज दिनांक 16 November 2025, वार रविवार. K D. Choudhary डाळिंब यार्ड पुणेमधून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थितीमध्ये संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आजही 100, 110 रुपये, 120 रुपयापर्यंत गोटी ही स्टार्ट होत असताना आपल्याला पाहायला भेटते आणि वर साधारणतः 150 रुपये किलो माल असेल, 190 रुपये असेल किंवा 230 रुपये किलोपर्यंत माल गेला असेल. परंतु अशा बागेंच्या जागेवरती जे सौदे होत असताना आता Rajasthan ची भीती घातली जाते. परंतु Rajasthan मध्ये मी काल 2-3 दिवस सर्वे करतोय, बऱ्यापैकी 5-10% माल चांगले येत आहेत आणि त्या मालांना आता उठाव सुद्धा चांगला वाढायला लागलेला आहे आणि हलक्या मालांचं प्रमाण जास्त आहे. परंतु अजून महाराष्ट्रामध्ये कमीत कमी एक महिनाभर तरी माल चांगले येतील आणि चांगल्या मालांना चांगले रेट राहतील, कारण महिनाभराचा जो टप्पा आहे तो बऱ्यापैकी तिथं हलक्या मालाचाच आहे. साधारणतः 15 डिसेंबरच्या पुढे मी एक महिन्यापासून अंदाज दिलेला आहे की 15 डिसेंबरच्या नंतरच तिथं माल चांगले येतील. परंतु आता हलक्या मालांचं एवढं प्रचंड प्रमाण असताना बऱ्यापैकी आता थंडीचीही लाट सुटलेली आहे. परंतु ग्राहक हा महाराष्ट्रातल्याच मालाला डिमांड करत असताना जर आपल्याला रेट खाली येतील ही जर भीती मनामध्ये वाटत असेल तर मला असं वाटतं की चांगल्या मालाचे रेट खाली येण्याला अजून बराचसा काळ जाईल. परंतु म्हणजे जो 15 डिसेंबरचा टप्पा सांगितलेला आहे, परंतु माल कुठेही नाही आणि महाराष्ट्रातल्याच मालांना हे डिमांड वाढतंय. आणि आज पाहिलं तर प्रचंड ग्राहकांची गर्दी असताना आज ग्राहक हा चांगल्या मालांचा आजही इथून जास्तीत जास्त खरेदीचा ओघ ठेवतोय आणि काही व्यापारी त्यांचे Rajasthan मध्ये जरी पोहोचले असतील तरी पण त्या Rajasthan मधल्या मालांना अजून पसंती पडत नाही. आणि म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की मधला टप्पा हा थोडासा आपल्याला कमी जास्त वाटत असेल, काही थंडी आहे किंवा व्यापारी आपल्याला कमी जास्त रेटमध्ये मागत असतील तर घाबरून जाण्याचं कारण नाहीये. फक्त माल चिरला गेला नाही पाहिजे, कारण थंडी आली की थंडीचा इफेक्ट हा मालावरती होतो, माल ऑटोमॅटिक क्रॅक होतात, माल फुटतात आणि त्यामुळे आपलं नुकसान होतं. आणि बरेचसे शेतकरी अजूनही काही ओव्हर करण्याचा प्रयत्न करत असतील तर असे माल ओव्हर करू नये की जेणेकरून मालाचं नुकसान होणार नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये आता बाजाराच्या सद्यस्थितीचा एवढाच अंदाज सांगेल की पश्चिम महाराष्ट्रात माल दिसतोय, उत्तर महाराष्ट्रात माल दिसत नाही, Rajasthan मध्ये माल आहे, परंतु आता हलके माल जवळजवळ 90% आणि 10% माल चांगले आहेत. त्यामुळं सद्यस्थिती हीच सांगते की गडबडायचं नाही. आजही 110, 100, 110, 120 रुपये गोटी ते 200, 225 चे रेट आहेत आणि ज्याचा माल चांगला आहे त्याचे पैसे बनणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहेच आणि म्हणून कुणी घाबरून जाऊ नका. मी सद्यस्थिती जोपर्यंत आपल्याला सांगतोय बाजार चांगले, फक्त खालीवर होऊ शकतात, त्यासाठी जास्त थांबू नका, एवढंच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्वच डाळिंब उत्पादक शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.